तर नमस्कार मित्रांनो, आलो पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन. यार मी थोडंसं म्हणजे काय आहे आपलं ते वेबसिरीज आणि थोडं म्हणजे माया स्टोरी लिहिण्यामागं लागलो. काय मला असं वाटत होतं की साला मी जगाच्या मागं आहे म्हणून मी वेबसिरीज पाहून राहिलो, मनी हाइस्ट पाहून राहिलो, हे ते पाहून राहिलो. पण मी थोडंसं मागं गेलो तर माहीत झालं, अरे यार जग तर खूपच पुढं गेलं. लोक इथं बॉडी ट्रान्सफॉर्मेशन करून राहिले, चांगली पोट्टी बिघडली बटे.
जानू, केलंच पाहिजे का हे सगळं? कुणी आलं बिलं तर?
गप ग, एवढं रातचं कोण येतं इथं? इथं ओपनर कुठं आहे का बघ बरं.
नाही बाई, एवढं रातचं कुणी आणतंय वय? थु, थु, थु. किती कडवट लागतंय हे. काय बी पाजती तू.
मला काही टेस्ट माहित असेल? रोज रोज पिते होय ग मी? इथं उगाच लग्न ठरलंय म्हणून, नाहीतर कशाला पिते मी पण. घे.
तर नमस्कार मित्रांनो, आलो पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन. आज आपण कपडेवाले इकडे या माधरचोद. हे चोरण्या सोडते. याचा मी आता बॉम्ब बनवणार आहे. तर सुरू करूया या मादरचोद म्हणून. हे तेच पोट्टी होय जे बाळा बाळा करून अख्ख्या पोराच्या दिमागाला लावला घोडा. त्याच्यानंतर मीच या पोरीचा रेफरन्स देऊ का या पोरीचा व्हिडिओ पण पोट्टी बिघडली बटे. पण इकडे एकीकडे काय, एकीकडे जगातलं सगळ्यात मोठं ट्रान्सफॉर्मेशन चालू आहे, बॉडी ट्रान्सफॉर्मेशन. पाहून घ्या बाई.
2024मध्ये आबाळ हे पडले, मोठं बोलले की नाही, आता 2025मध्ये आबाळ फाडून चंद्रावर जाणार आहे. आणि तुम्ही खाल्लं किती पण दगड मारलं तर ते काय सात पर्यंत येणार नाही. आता
तर भाई हे तेच लोक आहे जे मायासारखे का लोक सांगते का बाबू व्हिडिओ शिवा लोक देऊ रे, चांगलं नाही वाटत. पण मला आपल्याला वाटते का लोक आपल्यावर जाऊन राहिले, तर नाही भाई, लोक आपल्या चांगल्यासाठीच सांगत आहे, हे आपल्याला मग माहीत होते. लोक याला सांगते भाई तू चांगले कामं करतं, फक्त आभाळ हे पल्लं कमी कर. पण हा माणूस ऐकायला तयार नाही. मी ऐकलो भाई, मी कमी केलं. पण आपल्याला आता वाटलं होतं का नाही भाई बॉडी ट्रान्सफॉर्मेशन म्हटल्यावर भाई दुनिया उलटी फिरन, साले विमानं रोडनं चालायला लागेल, रेल्वे हवेत उडन आणि गाड्या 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 भोकात जाईन. पण झालं काय?
आता हे काय विषय, राघू आंबा. <laughs> राघू आंबा बघितला का? राघू आंबा बहुतेक जी आता डेल्टमध्ये पॅराशूट दिसायला लागले. बरं या आता आपण जरा मोठं बोलूया. आजची ठळक बातमी. मामा मामा, अहो हे काय आहे? रिमझिम कट केलेला अर्धा पान दिसायला लागले मला. हा, अहो काय आहे? अहो ट्रायसेप मध्ये पालची शिपूट दिसायला लागल्या बहुतेक. काय ते बायसेप मध्ये बदाम शेप, बायसेपला बदाम शेप यायला लागले. हा बघा, हा बघा.
हे ॲक्च्युली विषय कसा आहे, आम्ही पोट्टे असे आहे का ब्रेकअप झाल्यानंतर जिम लावणार पोट्टे. मग जिममध्ये गेल्यावर माहीत पडते का साले इथं पैसे द्यायला लागते, मग जिम बंद करून टाकणार आहे. मग काय, मग चायवाल्याकडं, चायवाल्याच्या बिझनेसमध्ये अर्धी पार्टनरशिप करणार आहे आम्ही. जे त्याचा धंदा होते त्याच्यामध्ये अर्धे पैसे आमचे असते. मग काय माहीत पडते का नाही साला बॉडी करायला खूप वेळ लागते, खरंच खूप वेळ लागते यार. पण अशी बॉडी बाई खूप खतरनाक, खूप खतरनाक.
10-10 करत 100 पुलअप्स 200 मारून टाकतोय मी, लय टेन्शन घेत बसत नाही. हे असं वर्कआउट असं माइंड ठेवलं तरच सनकी बॉडी होत्या, नाही तर ते नाजूक हे हे का हो. जावा वर्कआउट चालू करा.
झाल्या 100, फक्त एक झिरो कमी आहे.
भावानं, मी स्टेरॉइड बॉडी बिल्डरांना नावं ठेवत नाही, मी त्यांचा सन्मान करतोय. मला त्यांच्यावर गर्व आहे की तिने एक हाय लेवलची कॉम्पिटिशन खेळायसाठी ते स्टेरॉइड घ्यायलाच लागते, तिचा काही विषय नाही. मी नॅचरल बॉडी बिल्डर आहे हे तुम्हाला सांगत आले. खरं सांगा, ही नॅचरल बॉडी ट्रान्सफॉर्मेशनची स्किन आणि स्टेरॉइड बॉडी बिल्डरांची स्किन, फक्त मी बॉडीकडे ट्रान्सफॉर्मेशन करत नाही.
हे पानसट माल आहे हे.
पण नाही भाई, आम्ही म्हणजे 3 महिन्याचे पैसे देऊन भले हे 15 दिवसात जिम बंद केली असेल, पण आम्हाला एवढं समजते का लोकांचे बायसेप दिसते, ट्रायसेप दिसते, आणखीन बरंच काही असते, तेवढं काही आम्हाला माहीत नाही. पण थोडंसं माहितीनुसार बायसेप दिसन, ट्रायसेप दिसन, हे दिसन, ते दिसन. पण हे काय होय राजा, आंबा दिसून राहिला, कोणाला पाल दिसून राहिली बाई, नाही आहे माबाशी, पण याची दिसून राहिली बाई. आणि याच्यासाठी खा काय लागते ते पण पाहून घ्या.
हे असं हेल्दी व्हिटॅमिन डी घेत घेत निवांत लाईफ जगा, काय टेन्शन घेत बसू नका. हे काय
तर भाई या विषयावर मला बोलायचं आहे का चाय आणि कॉफी पेल्यानं जर बॉडी बनली असती तर मी सांगतो आज मी हिंद केसरी किंवा कोणता तरी मोठा बॉडी बिल्डर असतो. पुढं पण ऐकून घ्या.
एवढं मी बॉडी ट्रान्सफॉर्मेशन केलो, तुम्हाला मी असं दाखवलं काय हो? मी एवढं अंडी खातोय, चिकन खातोय, हे अंडी तुम्हाला दाखवलं, ओट्स दाखवलं, जे बाकीचे युट्यूबर आहेत बॉडी बिल्डर दाखवलं नाही ना. कंटाळा आले मला ते बघून बघून बघून.
नाही भाई, नाही भाई, तुनं काहीच दाखवलं नाही. ते मोबाईलमध्ये जे व्हिडिओ काढले ते ॲटोमॅटिक अपलोड झाले असेल इंस्टाग्रामवर, ते मी ना पाहिले, तुम्ही पण पाहून घ्या.
कुठं बाहेर पण गेलं तर बॉईल चिकन आहे, पार्सल घेऊन घ्यायला लागते. लावलेली चपाती आहे आणि पीनट बटर आहे. भरपूर लोक मला म्हणायला आले वेट गेन करताना असंच खायला लागते. चिकन आहे, पनीर आहे, व्हेज सूप आहे. हे असं आपल्याला शेलकं लागते हा सगळं. चिकन आहे, राईस आहे. एक बॉडीमधलं फॅट गेले पूर्ण. फक्त 20 जण झाले डाईट स्टार्ट करून, बरोबर.
तर भाई, याच्या म्हणण्यानुसार 20 दिवसात जर अशी बॉडी जर बनत असन तर भाई, माया नावी नसलेलं वावर मी तुझ्या नावी करून देईन, पण मला 20 दिवसात अशी बॉडी बनवून दे इमानदारीने. शर्यत भाई, शर्यत. तुला 5 लाखाची लावली, आपण बगर नावी असलेल्या वावराची लावतो, जमली. पण भाई, हे जे आहे ना भाई, आपल्याला मान्य आहे की नाही भाई, पोट्ट खरंच खूप मेहनत करत आहे बॉडी बनवायसाठी, खूप म्हणजे खूप जास्त मेहनत करायला लागते. पण भाई, तू बॉडी ट्रान्झॅक्शन करून राहिला, खतरनाक करून राहिला, पण तू जे बॉडी ट्रान्झॅक्शन करून राहिला ते बॉडी ट्रान्झॅक्शन नाही आहे, ते फक्त गळलेले मुर्दे उखरणं, म्हणजे एखाद्या गोष्टीवर बसलेला धूळ साप्पा करणं होय, बाकी काहीच नाही. कारण याच्या अगोदर पण भाईची बॉडी खूप चांगली होती, खूप म्हणजे लय चांगली होती. तेच बॉडी भाई आता हा ट्रान्झॅक्शन करून राहिला आणि आपल्याला सांगून राहिला भाई बॉडी ट्रान्झॅक्शन काहीच नाही भाई. जर तुमची पहिले बॉडी असन आणि जर तुम्ही त्याच्यावर आणखी काम करत असाल तर तुमची आणखीन लवकर बॉडी बनन. म्हणजे आहे भाई, काय होत आहे, फक्त बॉडीवर फक्त फॅट चढत आहे आणि ते फॅट तुम्ही उतरवत आहे. माहीत आहेच नाही, नाही तर दाखवली असती. पण आणखीन पण याचे आवाड हेपलेपणा कमी झाला नाही बाई. लाता खायचे कामं नेहमीच करते. तर भाई, हेच आहे लाता खायचे कामं. भाई, मला मान्य आहे भाई, आपण बॉडीवर खूप खूप म्हणजे खूप जास्त मेहनत केली आहे, हक्क आहे आपल्याला बॉडी दाखवायचा, पण असं रस्त्यावर नंग घुमणं हे पण बरोबर नाही ना, आहे का नाही? तर भाई असो, अशा तऱ्हेनं व्हिडिओ इथं संपला मामा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाकी कोणाचं कमबॅक हो का नाही हो, पण आपलं कमबॅक भाई 2025च्या एंडिंगपर्यंत नक्की होईल. 3 शॉर्ट मूवी आणि एक 3 तासाची मूवी घेऊन लवकरच येत आहे भाई. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह.
The Bluetooth device is ready to pair. Pair, pair, pair.
कोण गाली दे रे बहिणचोद?
To pair.
अरे गांडो.
Is ready to pair.
एक दिन ऐसा घुसूंगा ना.
Is ready
On gang, on gang bro.
Thanks for watching.